नमस्कार, मी गौतम कांबळे, GK news मराठीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आता बातमी आहे दुःखद निधनांची, पाहूया सविस्तर. गोरगरिबांच्या सुखादुखात नेहमी सहभाग घेणारे आणि सर्वांचे मनमिळाऊ असलेले किनवटचे माजी आमदार प्रदीपजी नाईक यांचे हृदयविकाराच्या झटक्याने हैदराबाद येथे दुःखद निधन झाले आहे. प्रदीपजी नाईक हे किनवट माहूर विधानसभेचे 3 वेळा आमदार राहिलेले आहेत. त्यामुळे किनवट माहूर तालुक्यामध्ये शोककळा पसरली असून सर्वत्र हळहळ व्यक्त होत आहे. प्रदीप नाईक यांना हैदराबाद येथून त्यांच्या मूळगावी दहिली तांडा येथे आज आणल्या जाणार आहे. प्रदीपजी नाईक हे राष्ट्रवादी शरद पवार गटाचे माजी आमदार आहेत. प्रदीपजी नाईक यांच्या जाण्याने किनवट माहूर तालुक्यामध्ये एक पोकळी निर्माण झाली असून ती कधी भरून न निघणारी आहे. किनवट माहूर तालुक्याने एक माणुसकी आणि जिव्हाळ्याचा हिरा गमावला आहे. माजी आमदार प्रदीपजी नाईक यांना GK news परिवाराकडून भावपूर्ण श्रद्धांजली.
मी माझ्या कार्यकाळात केव्हाही घराणाशाही केलो नाही. माझ्या मुलाला केव्हाही जिल्हा परिषदवर बसवलो नाही. मी तुमच्या लोकांना बसवलो, तुमच्यासाठी सर्वांना घेऊन चालतो मी.